नमस्कार, लोकमतमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. काल आपण जर पाहिलं, मुंबईच्या पवईमध्ये एक धक्कादायक प्रकार घडला. कुठेतरी एक फिल्मी सीन सीनच क्रिएट झालेला असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही ठरणार नाही, कारण की रोहित आर्या नावाच्या एका व्यक्तीच्या माध्यमातून सतरा लहान मुलांना कुठेतरी गोटीस ठेवलं होतं आणि त्या ठिकाणी आपण जर पाहिलं तर काही व्यक्ती देखील होत्या, त्यांना देखील गोटीस ठेवण्यात आलं होतं. परंतु पोलिसांच्या माध्यमातून त्या ठिकाणी जेव्हा ह्या संपूर्ण गोष्टी लक्षात घेऊन कारवाई करण्यात आली, त्या कारवाईमध्ये रोहित आर्या म्हणजे ज्यांनी या सर्व नागरिकांना गोटीस ठेवलेलं त्याच्यावरती जे ते एन्काउंटर करण्यात आलं आणि त्याची हत्या जी आहे ती त्या ठिकाणी करण्यात आली. पोलिसांच्या माध्यमातून त्या कारवाईमध्ये रोहित आर्या याचा जो आहे तो जीव गेलेला आहे. आणि याच संदर्भात आपण जर पाहिलं तर या प्रकरणी अनेक जे ते मतं आहेत नागरिकांचे, तसेच मतं जे आहे ते व्यक्त करण्यासाठी आपल्यासोबत संवाद साधणार आहेत नितीन satpute सर. सर, काय सांगाल, एकंदरीत दोन मतप्रभाव आहेत, म्हणजे कुठेतरी म्हटलं जातंय की लहान मुलांचा जीव वाचवला आणि लहान मुलांचा जीव वाचवण्यासाठी ही कारवाई योग्यच होती, तर दुसरीकडे कुठेतरी असा मतप्रभाव आहे की कुठेतरी सरकारच्या विरोधामध्ये तो उद्या काहीतरी खुलासे करू शकला असता, त्यामुळे कुठेतरी ही संपूर्ण प्रकरण दाबलं गेलंय असं कुठेतरी म्हटलं जात आहे. आणि अशामध्येच आपण कुठेतरी आता कोर्टामध्ये खटला दाखल करत आहात, नेमकं काय होणार आहे, काय नेमका आपला आक्षेप आहे या एन्काउंटरवरती?
असं आहे, मुलांना वाचवण्याच्या ज्या कृत्याच्या आडून त्यांना जे वाचवायचं आहे दाखवून त्यांनी काय केलं, त्यांनी ह्याचा खून केला. मुलांना त्यांनी किडनॅप केलं. किडनॅप का केलं त्याचं काही कारणं होती, त्याला त्याचे पैसे मिळावे म्हणून त्याला त्यांना असं वाटलं की नाटक करून पाहावं की पैसे मिळतील म्हणून त्यांनी दाखवलं. ऐंशी मुलांना ती त्या ठिकाणी होते, त्या ऐंशी मुलांना त्यांनी किडनॅप नव्हतं केलेलं. ऐंशी मुलांना सोड ऐंशी पैकी फक्त सतरा शेवटी राहिले होते, बाकीचे त्रेसष्ट त्रेपन्न त्रेसष्ट सोडून दिले होते, घरी गेले. तो बोलणी करत होता की सरकारच्या लोकांशी मला काहीतरी मला बोलायचं आहे बोलायचं आहे आणि त्याला काहीतरी खाजगी गुपितं माहीत होती त्याला, ठीक आहे. तर मग पोलिसांची ह्या गोष्टी बोलल्याच्या नंतर डी सी पी सी बोलत होता ह्या गोष्टी, दोन तीनदा चर्चा होत होती. चर्चा झाल्याच्या नंतर ह्या त्या ठिकाणी ह्या लोकं गेले आणि त्याला त्याला त्या ठिकाणी एलिमिनेट केला, त्याला गोळी घातली छातीमध्ये त्याच्या, आणि त्याचा खून केला. आता प्रश्न असा आहे की पोलिसाला ह्याला ह्या मुलांना वाचून त्याला गोळी न घालता ह्या मुलांना वाचू शकले असते. जर तो ट्रेन ऑफिसर होता, कमांडो होता, तर त्याला गोळी घालायची, तो अचूक निशाणेबाज होता, त्याला छातीमध्ये गोळी घालायची गरज नाही, ते पायावर घालू शकला असता किंवा हाताला गोळी मारू शकला असता. तसं न करता त्याला त्याचा काटा काढण्यासाठी, त्याला त्याची काहीतरी माहिती होती, ती माहिती जगासमोर येऊ नये म्हणून त्याला मारलं गेलेलं, असा आमचा ठाम समज आहे.
पण ॲडव्होकेट सर, त्यामध्ये आपण जर पाहिलं त्याच्याकडे काही केमिकल्स होते, त्याचबरोबर एअरगन होती, त्यामुळे कुठेतरी जी लहान मुलं आहेत किंवा ज्या नागरिकांना त्यांनी गोटीस ठरवून गोटीस ठेवलेलं आहे त्यांच्या कुठे जीवाला धक्का लाग धोका होता, म्हणजे तो कुठेतरी धमकी देत होता की जाऊन टाकेन जाऊन टाकेन असं काहीतरी. नेमकं काय म्हणजे या संदर्भात आपल्याला काय वाटतं, कारण की कुठेतरी लहान मुलं आहेत आणि इथं एखादा लहान मुलगा नाही तर सतरा लहान मुलं आहेत, या संदर्भात आपलं काय म्हणणं आहे, म्हणजे जे जे कृत्य रोहितच्या माध्यमातून करण्यात आलंय त्या संदर्भात नेमकं आपल्याला काय म्हणायचं आहे?
त्या ठिकाणी सतरा नाही ऐंशी मुलं होते, ऐंशी
गोटीच त्यांनी ठेवलेलं सतरा मुलं.
सगळ्या ऐंशी होते त्याकडे. त्यांनी सोडून दिलं. त्यांनी त्यांनी बाकी सगळी माणसं जी मुलं जी होती त्यांना सोडलं. जर हा धोका होता त्यांना देखील धोका झाला असता ना, तसं त्यांना सोडून दिलं.
अगदी.
एक मुलगी बोलते, तो त्याला बोलते अंकल बहुत अच्छे थे, असं त्या मुलीने सांगितलं. मग मुलगी असं बोलते, तो ऐंशीपैकी त्रेसष्ट लोकांनी त्यांनी सोडून दिलेलं आहे. त्यांनी असं नाही म्हटलं की की पहिलं त्यांना ऐंशी लोकांना ओलीस ठेवलं आणि मग त्यांनी काहीतरी मागणी पूर्ण झालं तर सोडून दिलं. त्यांनी असं सोडून दिलं. त्याच्या बोलण्यामध्ये त्यांची जी बातचीत होत होती त्या कुठेतरी काहीतरी वरती खाली झालं आणि सोडायच्या तो बिझी होता त्या दरम्यान त्यांना सो हे जाऊ शकलं नाही किंवा काहीतरी झालं. आणि त्याच्या जीवाला धोका करायला काय त्याचं अशी काही गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही, हे पोलिसांचं म्हणणं आहे. ते असंच म्हणणार त्यामध्ये की त्यांच्या मुलांच्या जीवाला धोका आहे, त्याकडे गन होती, त्याकडे केमिकल होतं. मग गन कुठे, गन कसली, ज्याच्याने जीव जातो ती गन असायला पाहिजे ना. आणि केमिकल कोणते, घरामध्ये फिनेल असेल तरी पण त्याला केमिकलच बोलतो आपण. तर हे कोणतं केमिकल होतं, कुठून आलं, काय केलं, याचं याबद्दल काही स्पष्टीकरण नाही आहे. कोणी स्टेटमेंट दिलं का याच्याबद्दल, कसलं केमिकल होतं, नुसतं स्टेटमेंट करतायत. पण केमिकलमुळे त्या जीव जाऊ शकतो का, हे पण पाहणं गरजेचं आहे. आणि मुलांचं मुलांच्याबद्दल त्यांनी काय केलेलं नाही, फक्त ते ड्रामा केला होता की त्याचे पैसे त्याला मिळावे म्हणून. आणि हे पोलिसांनी कोणीतरी सांगण्यावरून त्याचा खून केलेला आहे आणि ते स्वतःला वाचवण्याकरता ही सगळी मनघडत कहाणी केलेली आहे त्यांनी, की त्या ठिकाणी केमिकल होतं, त्याकडे गन होती, त्याकडे तोफ होती, त्याकडे रॉकेट लॉन्चर होता, हे काही बोलतील ते उद्या. त्याला बोलते हा राक्षस आहे, दहा हातावाला, असंही काही बोलतील. पण तसं त्यांनी काही केलेलं नव्हतं. आणि तो त्यांनी फक्त पैसे मिळावे म्हणून धमकी दिली म्हणून काय कोण लगेच काय कोणाला मारत नाही. मी उद्या तुला उद्या म्हटलं मी तुला मारून टाकीन, तर धमकीने काय तू तुला काय मारत नाही कोण, म्हणून तू माझा खून नाही करणार कधी. तो एक्सपर्ट जो होता ऑफिसर, तो एक्सपर्ट आहे, अचूक नेमबाज आहे, तो कमांडो आहे, त्याचा नेम अचूक आहे. त्यांनी जर पायावर गोळी मारली असेल तर पायावर लागली असती गोळी, ते त्याला छातीत मारायची, मग छातीत मारली, एकच गोळी मारली, छातीत मारली त्याने, जवळ मारली.
पण ज्या पद्धतीने माजी शिक्षण मंत्र्यांचं नाव घेतलं जात आहे, त्याचबरोबर सचिव आहेत, अधिकारी आहेत, यांची नावं आता कुठेतरी समोर येत आहेत आणि एकंदरीत कुठेतरी सत्य आढळून आलंय की त्याच्याकडे एक कॉन्ट्रॅक्ट होतं, तो सरकारच्या काही योजनांवरती काम करत होता.
हां,
आणि जर पाहायला गेलं तर जे काही मागचे डॉक्युमेंट जर काढले तर त्यामध्ये असंही दिसून येतं, जेव्हा मोदी मुख्यमंत्री होते गुजरातचे तेव्हा मोदींनी देखील या रोहित आर्याचं कुठेतरी कौतुक केलं होतं. त्यामुळे आत्ता पोलिसांच्या माध्यमातून माथे फिरू किंवा मनोरुग्ण असं पसरवलं जात आहे, या संदर्भात आपलं म्हणणं काय?
तुझं माथेफिरू होता, तो रुग्ण होता, मनोरुग्ण होता, मग त्याला कॉन्ट्रॅक्ट का दिलं करोड रुपयाचा? त्याला मोदीसारखे भारताचे मोदी विश्वगुरू जे आहेत, जगात त्यांचं नाव आहे, त्यांनी त्याची तारीफ केली, स्तुती केलेली आहे, बरोबर ना? आता तू सांगितली गोष्ट, त्याची तारीफ केलेली आहे. मग मोदींनी जगाने त्याची, जगात जे मोदी प्रसिद्ध प्रसिद्ध आहेत त्यांनी त्याची तारीफ केल्यानंतर ह्यांच्या बोलण्याला काय किंमत आहे? म्हणजे जो तो मेल्याच्यानंतर तुम्ही सांगता तो माथेपुर होता, तो रुग्ण होता, जो जो जेव्हा तो जिवंत होता मग त्याला मग हे कॉन्ट्रॅक्ट का दिले?
त्याने एक कॉन्ट्रॅक्ट नाही, अनेक कॉन्ट्रॅक्ट त्यांनी घेतले होते, अनेकांची कामं केलेली त्यांनी. अजूनही त्याला कॉन्ट्रॅक्ट केसरकरांचं पण अजून काहीतरी कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्ट त्याला मिळणार होतं. या सगळ्या काही गोष्टी गुप्त गोष्टी, त्या काही सिक्रेट्स आहे, या नंतर हळूहळू बाहेर येतीलच हे सगळं, ते बाहेर पडेल ते. आणि हे कोणाच्या सांगण्यावरून झालं, कोणाच्या कोणा हा खून झाला किंवा काय, हे सगळं हळूहळू कळणारच आहे सगळं.
म्हणजे तुमचा रोष कुणावरती आहे नेमका? म्हणजे ही संपूर्ण घटना झाली किंवा ही मुलं त्यांनी त्या ठिकाणी गोटीस ठेवली, त्यानंतर त्याचा एन्काउंटर झाला, त्याचा म्हणजे त्याच्या परिवाराने त्याला गमावलं. आता नेमकं ह्या संपूर्ण घटनेवरती तुमचा रोष कुणावरती असेल?
नाही नाही माझ्यावर रोष वगैरे असायला का, मी तो काय माझा नातेवाईक नाही आहे, मग माझा कशाला रोष असेल? माझा रोष त्याच्यावरती नाही आहे. माझा रोष आहे हा मानवता, मानव हक्काच्या विरुद्ध केलेल्या कृत्याबद्दलचा रोष आहे, माणुसकीबद्दलचा रोष आहे. माणुसकी असायला पाहिजे होती, माणुसकी दाखवली गेली नाही आणि चुकीच्या पद्धतीने झालेलं आहे. आणि मुलं जी किडनॅप जरी झाली असली तरी शासनामुळे, शासन व्यवस्थेमुळे हे सगळं मुलं किडनॅप झाली. शासन जर व्यवस्थित असतं, सुव्यवस्था असती तर हे अशी किडनॅप झाली नसती. ही लहान बाळं ह्यांना जे जे काही किडनॅप त्यांनी केलं हे पण चुकीचं आहे. त्याच्यावर केस दाखल करायला पाहिजे होती, त्यांनी चुकीचं केलेलं आहे. त्याचा आपण आपण त्याला काही सपोर्ट नाही करत ह्या गोष्टीला, पण त्याच्या बाबतीत जे घडलं माणूस म्हणून त्या बाबतीत त्या ठिकाणी कोणी असू शकतो, तू असू शकतो, हे असू शकतो, कोणी असू शकतो. त्याच्या बाबतीत जर घडलं तर मानवी हक्काचे आम्ही संरक्षण आहोत, सर आम्ही संरक्षण करते आहोत वकील म्हणून. आणि हा देश स्वतंत्र केला वकिलांनी केला आहे. मोठ्या चळवळी मुवमेंट ह्या वकिलांनी केलेल्या आहेत. मोठी प्रकरणं हे जे असतात हे वकीलच करतात. आणि असं मानवतेला काळीमा फासणारं कृत्य जे आहे, हत्या वगैरे जे आहेत, हे वकीलच रेज करतात. मध्ये अक्षय शिंदे प्रकरण झालं ते पण वकिलांनीच रेज केलं होतं. अगदी काय कोणाला स्वतः सुमोटो कोणी घेतलेलं नाही अजून हे सगळं. तर हा प्रत्येक एन्काउंटर हा खूनच असतो, फक्त त्याला कसं स्वरूप दिलं आहे, काय पुरावे तयार केले याच्यावर डिपेंड असतं ते. फक्त मुलांना मुलांच्या सुरक्षिततेच्या त्याच्या आडून त्याचा खून करणं हे चुकीचं, हे कायदा अक्षम्य असं.
पण ज्या पद्धतीने सर तुम्हालाही माहिती आहे आणि प्रत्येक जनतेला माहिती आहे, सरकारी काम सहा महिने थांब असं म्हटलं जातं, त्यामुळे काही काळ थांबल्यानंतर त्याला ते संपूर्ण जे काही त्याचे कॉन्ट्रॅक्टचे पैसे होते, दोन कोटी असं काहीतरी सांगितलं जात आहे, ते मिळाले असते. किंवा दीपक दीपक केसरकर यांनी असं देखील सांगितलंय की अनेक म्हणजे अनेक वेळा त्यांनी आंदोलन केलं तेव्हा त्यांच्या माध्यमातून काही चेक्स देण्यात आले होते. नेमकं काय म्हणजे ह्या संदर्भात आपल्याला आपलं मत काय, आणि ह्या संदर्भात आपण जेव्हा या ठिकाणी कोर्टामध्ये जाणार आहात तेव्हा तुमच्या माध्यमातून कोर्टाकडे काय मांडण्यात येणार आहे?
तुझे दोन प्रश्न आहेत, ठीक आहे. आता हे जे त्याचे व्यवहार होते हे सर्वश्रुत आहे, जगाला कळलेले आहे, सगळे माध्यमातून कळलेले आहे त्याचे व्यवहार. सरकारबरोबर त्याची काही डील होती, ती डीलप्रमाणे तो काम करत होता, त्याचे पैशाचा जो व्यवहार आहे ते सर्वांना तर कळलेला आहे, मी आता रिपीट करायची गरज नाही. पण खुनाबद्दलची गोष्ट जर असेल तर मी ती न्यायालयात घेऊन जाणार चाललो आहे, ठीक आहे. प्रत्येक एन्काउंटरची इन्क्वायरी होते, प्रत्येक एन्काउंटर हा जो असतो हा खून असतो.
फक्त त्याला कसं रूप दिलेलं आहे हे त्याच्यावर डिपेंड असतं. अक्षय शिंदे प्रकरणमध्ये पण त्यांनी शेवटच्या क्षणापर्यंत सांगितलं की हा खून नाही आहे, आम्ही स्वतःला वाचवण्याकरता केलेलं आहे, सेल्फ डिफेन्ससाठी केलेलं आहे. यातही तो स्टँड आहे त्यांचा, सेल्फ डिफेन्स आणि मुलांसाठीच केलेला आहे, हा त्यांचा तो स्टँड आहे. तो स्टँड कोर्टाला पटला पाहिजे. कोर्ट बघेल आता, हायकोर्ट उच्च न्यायालय बघेल त्यामध्ये काय ते याचिका दाखल करतोय, तक्रार पण दाखल केलेली आज, तक्रार दिलेली आम्ही, आणि मग जे काय असेल पुढची कारवाई बघू कसं.
पण याचिकेमध्ये आपण जसं सांगितलं की त्याच्या मानवतेचा हक्क कुठेतरी हिराव हिरावून घेतला असं म्हणजे तुमचा एक थेट रोष असणार आहे.
हां, मी सांगतो, भारतीय घटनेने अधिकार दिलेले आहे, प्रत्येकाला जीवन जगण्याचा अधिकार दिलेला आहे, लिबर्टी दिलेली आहे आणि त्याचा हक्क कोणी हिरावून घेऊ शकत नाही.
परंतु
त्याने अपराध केला असेल तर अपराधाचा खटला चालवण्याचा अधिकार देखील त्याला आहे, कळलं का?
अगदी
त्याने अपराध केला मी सांगितलं म्हणून लगेच फाशी देता येत नाही. जर फाशीची जर जरी शिक्षा झाली तर ती पोलिसांना द्यायची नसते, पोलिसांना दिलेली नाही ते पॉवर फाशी द्यायची. आणि भारतीय कायद्यात असं कुठे उल्लेख नाही की पोलिसांना जाऊन तिथे एन्काउंटर करा म्हणून त्यांना तुम्हाला अधिकार दिलेत. हे ही संकल्पना आली कुठून एन्काउंटरची? काय तर असं कुठलं प्रावधान नाही.
पूर्वी जर पाहिलं तर नव्वद सालीमध्ये एकोणीसशे सालामध्ये एन्काउंटर हा संपूर्ण अंडरवर्ल्डपासून सुरुवात झालेली होती आणि आता हे नवीनच.
ते झालेलं ते झालेलं जरी असलं तर कायद्यामध्ये अशी कुठली संकल्पना नाही आहे की एखादा गुन्हेगार अट्टल गुन्हेगार आहे म्हणून त्याचं तुम्ही एन्काउंटर करण्यात तुम्हाला परवानगी दिलेली नाही आहे.
अगदी अगदी
ते तेव्हा ते राबवलं गेलं, काय झालं ते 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 जुनी गोष्ट आहे. पण ते एकदा चाललं, ते पचून गेलं, हजम झालं म्हणून काय ते सर्व काळ नाही चालणार ना.
अगदी
एखादा गुन्हा जो असो सर्व काळ पचत नाही, तो एखाद्या वेळेस पचतो, सर्व काळ नाही पचत आहे.
अगदी
त्यामुळे ह्या गोष्टी ज्यांनी एन्काउंटर केले ते पण जेलची हवा काढून आलेले आहेत, हवा खाऊन आलेत मस्तपैकी, एकदम मस्तपैकी.
अगदी
अजूनही काही काही लोक जेलमध्ये आहेत ना, आहे ना एन्काउंटरवाले,
अगदी. ज्या पद्धतीने सर आपण असं संपूर्ण गोष्ट म्हणत आहात, यामागे कोणाचा तरी वरदहस्त आहे असं म्हणायचं आहे आपल्याला?
असू शकतो, असो त्याला मारण्यामध्ये ज्याचं ज्या वेस्टेड इंटरेस्ट म्हणतात त्याला, ज्याचा त्यात हित असतं त्याला मारण्यामध्ये, ठीक आहे. जर एखादा माझा शत्रू असेल आणि त्याचा मला खूप त्रास होतो आहे समजा, तर आणि तू जाऊन कधी त्याचा खून केलास तर मला त्यात इंटरेस्ट असतो, माझा इंटरेस्ट आहे त्यामध्ये ना, की मी म्हणणार येस बरोबर आहे, मी पाठराखण करणार त्याची. तसं आहे, जे ज्याचा इंटरेस्ट असेल त्यांनी काहीतरी मदत केली असेल, सांगितलं असेल पोलिसांना की आदेश दिले असेल ह्याला ह्याला एलिमिनेट करा, नाही तर तुझं प्रमोशन नाही करत, नाही तर तुझं प्रमोशन नाही होणार, तुझी ट्रान्सफर करतो, किंवा नाही तर अमुक खोट्या गुन्ह्यात तुला अडकवतो, असं काहीतरी बोललं असेल पोलिसांना. ते त्यामुळे पोलिसांना ते कसे गुलाम आहेत, हुकमाचे गुलाम आहेत पोलीस, गृह मंत्रालयाच्या खाली असतात, त्यामुळे काही कदाचित त्यांनी केलं असेल.
अगदी. पण ज्या पद्धतीने सर कुठेतरी तुम्हाला स्वतःला संशय येतोय का या संदर्भात?
नाही मला येतोय पत्रकार म्हणून तुम्हाला काय वाटतंय, तुम्हाला मला जे वाटतं ते वाटतं तसंच वाटतंय ना तुम्हाला पण.
पण ज्या पद्धतीने जर पाहायला गेलं त्यांनी म्हणजे एक कुठेतरी ऑडिशनसाठी म्हणजे राज्यभरातून मुलं आली होती, असं नाही की मुंबईमधलीच मुलं होती, ऑडिशनसाठी बोलवण्यात आलं. त्यानंतर खालीवर म्हणजे त्यांनी थोड्या थोड्या लोकांना खाली, अर्ध्या लोकांना वरती बसवलं होतं, अर्ध्या लोकांना खाली बसवलं होतं. नेमकं म्हणजे तिथे काय घडत होतं हे अजूनही कळालेलं नाही आहे स्पष्टपणे. लहान मुलं आहेत, लहान मुलं ते स्पष्टपणे सांगूही शकत नाही आहेत. आणि जे काही म्हणजे एक आजी आहेत त्या म्हणत आहेत की मी काही मुलांना वाचवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला, परंतु जर अशा पद्धतीने जर तो त्या ठिकाणी कुठेतरी त्यांनी लहान मुलांना नुकसान पोचवलं असतं तर त्या संदर्भात कुठेतरी कारवाई होणी हो
नाही नाही नुकसान पोचवलं का नाही पोचवलं? नुकसान पोचवलं का पहिला मुद्दा हा
नाही पोचवला म्हणजे आतापर्यंत तरी दिसून नाही आलं.
नाही पोचवलं, दिसून नाही आलं, कोणी बोललं पण नाही.
अगदी
उलट एक मुलगीचं स्टेटमेंट आहे, वेदांत नावाचा जो पत्रकार त्याने स्टेटमेंट मुलीचं ते विचारलं, ते बोलले अंकल बहुत अच्छे थे.
अगदी
त्यामुळे कोणी असं बोललं नाही की त्याने त्या मुलांना त्रास दिला म्हणून किंवा धमकी दिली, त्यामुळे असं कोणी बोललेलं नाही. मग ही मनगडन कहाणी आली कुठून? जर मुलं सांगतात की आम्हाला त्रास नाही दिलेला, मग त्रास नाही दिला तर मग ही कहाणी आली कुठून?
अगदी
हे हे सांगितलं कोणी त्याने तो मुलांना मारायला गेलाय म्हणून? हे तुला सांगितलं असेल, मुलांना काही नाही बोलला ना तो, कधी तुला सांगितलं त्या म्हणजे तुम्हाला म्हणजे पोलिसांना सांगितलं असेल किंवा सरकारला सांगितलं असेल, पण त्याचा इरादा नसेल तसा.
अगदी अगदी.
त्याचे वेबसिरीजचं कुठलं तरी शूटिंग करण्यासाठी त्यांनी ऑडिशनला बोलवलं, त्याचा पर्पज तोच असेल, पण तुम्ही त्याला तुम्ही किडनॅपचं नाव देऊ कसं देऊ शकता? किडनॅपचं नाव कसं देऊ शकता?
पण एक व्हिडिओ देखील त्याच्या माध्यमातून आला की मी अशा असं
तो व्हिडिओ जो आहे त्यांनी त्या ऑडिशनसाठी त्यांना बोलवलं असेल, पण तुम्हाला सांगताना त्यांनी तसं सांगितलं की मी किडनॅप केलं म्हणून.
अगदी
पण याचा अर्थ असा होत नाही की ते किडनॅप झाले. त्यांच्याकडे तशी तक्रार आहे का की तसं त्यांचं म्हणणं होतं का की आम्हाला किडनॅप केले, त्यांनी त्यांना त्यांना कुठे जाऊन दिलं नाही म्हणून त्यांनी सगळी मुलं सोडली बाहेर. मग त्याचं असं म्हणणं नाही ना. हे ही पण बाब आता माझ्या आत्ता लक्षात आली तुझ्याशी बोलताना की त्या वेबसिरीजसाठी तो त्याला ते बोलवलं होतं, त्यांनी ते ती बाब लोकांना सांगितली, त्या त्यांना काय बोललेलं नाही.
अगदी एक मुख्य गोष्ट एक मुख्य गोष्ट जर पाहिली तर एका मराठी अभिनेत्रीला देखील रोहित आर्याच्या माध्यमातून मेसेज गेला होता की म्हणजे ऑडिशन आहेत, तुम्हाला यायचं असेल तर.
हां,
त्या मराठी अभिनेत्रींनी पण म्हणजे ही एक्सपोज केलेला आहे हा मेसेज.
मग ते खरं असेल. रिस्पॉन्स केला, रिस्पॉन्स रिस्पॉन्स केला आहे.
हा नाही, ह्या संपूर्ण प्रकरणी म्हणजे ही संपूर्ण प्रकार झाल्यानंतर ह्या अभिनेत्रींनी देखील त्यांनी तिच्या स्टोरीवरती जे काही चॅट होते ते संपूर्ण आता एक्सपोज केलेले आहे.
अच्छा, एक्सपोज झालेले आहेत. म्हणजे त्या चॅटमध्ये आलं आहे का की यांनी वेबसिरीजसाठी ऑडिशन घेतलं आहे म्हणून?
हा, म्हणजे त्यांनी ऑडिशनसाठी एक मूवी बनवतोय असं काहीतरी होतं.
हां हां म्हणजे ते खरं असेल त्याचं. त्याला ह्या लोकांनी त्याला किडनॅपचं नाव दिलं आहे किंवा त्यांनी त्या त्या ह्या घटनेचा म्हणजे त्या ठिकाणी जमलेल्या मुलांना की मी किडनॅप केले असं दाखवण्यासाठी दाखवलं असेल, असं पण पॉसिबल आहे. आणि पोलिसांना माहीत नाही ना, त्यांनी खरं मुलं तशी म्हणतात का आम्हाला किडनॅप केलं, आम्हाला डांबून ठेवलं, तसं म्हणत नाही मुलं. ती मुलगी म्हणत नाही, मग अशी ते बोलते बोलत होती की मग अंकल बहुत अच्छे करके. त्यामुळे किडनॅप नाही हे त्यांनी सांगितलं असेल लोकांना सांगायला काहीतरी, पण त्या आधारे त्याचा बळी कसा घेऊ शकतात?
राज्यात आता आकाचं कुठेतरी वर्चस्व सुरू असताना पाहायला मिळतंय. बीडचे आका, कुठेतरी परळीचे आका. तुम्हाला काय वाटतं, तसंच आता मुंबई मुंबईमध्ये पण आका तयार होत आहेत काय?
हे आका नाही, हे बीड हे हे बीडचे आका बिका सगळे हे मंत्रालयातले आहेत, कळलं का? मंत्रालयाचा वरदहस्त असला हे सगळे आका तयार होतात.
आता सरकारमध्ये सरकारला सोडून दुसऱ्या सरकारमध्ये गेलेत, कोणी गद्दारी केली, कोणाला काय पडलेलं नाही, कोण कोणाच्या आकामध्ये, आज एक आका आहे तर उद्या दुसरा आका आहे. आणि कोण राज ठाकरेंनी पण स्टेटमेंट केलेलं आहे की लाचारी पत्करलेली आहे वगैरे वगैरे. तर हे कधी तिकडे बोलतात, कधी इकडे बोलतात, कोणाचा काही भरोसा नाही. बीड झालं आहे, बिहार झालं आहे, बीड आणि बिहार सारखंच झालं आहे, कळलं का? यू पी बिहार झालेलं आहे आता इकडे. आणि तो कोण आता तो ऑफिसर होता, काल परवा त्याला अरेस्ट केली तो मर्डरच्या केसमध्ये, त्या ते फलटणचं प्रकरण,
हां,
बदने, तो गोपाल बदने तो तो झाला काय, किंवा अजून ते दुसरे तो राजेंद्र कासले झाला काय, किंवा तो नितीन नाझीरकर झाला काय किडनॅपच्या केसमध्ये, तिथे तिकडे हजार एक एक करोड रुपयाची त्यांनी किडनॅप केलं होतं, किंवा तिकडे तो कांबळे, सूर्यकांत कांबळे, त्या उरण मोरासागरीला जो सिनियर पी आहे त्याने तो पण किडनॅपच्या केसमध्ये आहे. तर हे सगळे पोलीस सगळे हेच क्रिमिनल आहेत, सगळे क्रिमिनल इन युनिफॉर्म. संजय सिंगनी जे प जो बनवलं आहे ना पुस्तक, त्या लिहिलं आहे क्रिमिनल इन युनिफॉर्म, जो सचिन वाजेच्या वरती जीवन जीवनावरती आधारित त्यांनी ते पुस्तक लिहिलं आहे. म्हणजे कसे पोलीस वर्दीमध्ये कसे हे अपराधिक असतात, गुन्हेगार असतात, तशी ती पार्श्वभूमी आहे.
नक्कीच. उद्या ही संपूर्ण याचिका दाखल केली जाईल असं म्हणताय?
हां, उद्या दाखल होईल. आता आज वेळ मिळाला, आज पत्रकारांकडून वेळ मिळाला तर उद्या नक्की दाखल करतो. काय सकाळपासून चालू आहे चालू आहे ठीक आहे. तर मी ते जे काय असेल ते देईन अपडेट तुम्हाला.
नक्कीच. आपल्यासोबत advocate nitin satpute सर होते. खरं पाहायला गेलं तर मानवतेचा अधिकार कुठेतरी रोहित आर्याचा कुठेतरी त्या ठिकाणी खेचून घेतला गेला आहे, त्याच्यावरती अन्याय झाला असं कुठेतरी म्हणता येईल, कारण की असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्यामधूनच आपण जर पाहिलं तर शासनाच्या माध्यमातून त्याची फसवणूक झालेली आहे आणि ही संपूर्ण जो काही प्रकार काल जो घडलेला आहे मुंबईच्या पवईमध्ये त्याच्यासाठी संपूर्णतः शासन जो आहे तो जबाबदार आहे असं त्यांचं म्हणणं आहे. त्याचमुळे येणाऱ्या काळामध्ये उद्या जेव्हा ही याचिका दाखल होईल कोर्टामध्ये तेव्हा या, कोर्टामध्ये नेमकी काय सुनावणी येते, कोर्टाचे काय आदेश येत आहेत, कोर्टामध्ये काय त्या ठिकाणी युक्तिवाद होतोय ते पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. मुंबईहून मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात Lokmat.